राष्ट्रवादी शरद पवार गटाने काँग्रेस पक्षात विलिनीकरण न करता अजितदादा पवार गटामध्ये सहभागी व्हावे अशी विनंती वजा सूचना विधान परिषदेचे आमदार व शिवव्याख्याते अमोल मिटकरी यांनी नारायणगाव येथे केली. नारायणगाव येथे आमदार अतुल बेनके यांचे सांत्वन करण्यासाठी ते नारायणगावात आले असता पत्रकारांशी बोलताना त्यांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याबरोबर आपले मैत्रीपूर्ण संबंध असून वेळ आली तर कुरुक्षेत्रावर झालेल्या लढाईप्रमाणे त्यांच्याविरुद्ध देखील प्रचार करावा लागेल असे सांगून राष्ट्रवादी पवार गटाचे ज्येष्ठ नेते जितेंद्र आव्हाड यांच्यावर जहरी भाषेत टीका केली. नेमके आमदार मिटकरी काय म्हणाले याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
या विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ असलेले आमचे पितृतुल्य वल्लभशेठ बेनके साहेब यांचं काही दिवसांपूर्वी दुर्दैवी अकाली निधन झालं. त्यांच्या जाण्याने या परिसरात जेवढी शोककळा पसरली तशीच महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर पण ती शोककळा पसरली. त्यांचे पुत्र आज विधा विधिमंडळाचे सदस्य आहेत. अतुल बेनके साहेबांशी माझा परिचय या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर आला. तत्पूर्वी त्यांच्या प्रचार दौऱ्याच्या वेळी एकदा मी आलो असताना साहेबांचं दर्शन मला मात्र घेता आलं. वीस वर्ष विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व आणि त्याचप्रमाणे कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद, म्हणजे सुरेश कलमाडींनी सुद्धा स्वतःचं विमान बाजूला पाठवून आमच्या बापासाठी आम्हा आम्ही विमान पाठवतोय असं वाक्य त्या काळात उद्गारणं हे मला असं वाटतं साहेबांचं एक वेगळेपण होतं. त्यांच्या जाण्याने हा मतदारसंघ पोरका झाला आहे. जितक्या वेदना बेनके परिवाराला आहेत तितक्याच आम्हीसुद्धा जरी त्या परिवारातले सदस्य नसलो तरी आम्हाला पण त्या भावना, त्या वेदना आहेत. आज शिवनेरी गडावर शिवज्योत आली असताना एक मोठा सोहळा होणार होता, पण या आकस्मिक घटनेनंतर तो सोहळा रद्द केला गेला. प्रातिनिधिक स्वरूपात मी त्या ठिकाणी अभिवादन करून आलो आणि आज सांत्वन भेटीकरता त्यांच्या निवासस्थानी आलो आहे. त्यांचे तिन्ही पुत्र म्हणजे आमचे आमदार खरं तर ते पुढेही हो आणि शिवनेरीवर पण आम्ही हेच मागणं मागितलं की शिवनेरी भागामध्ये अजूनही म्हणजे उपेक्षितच ठेवल्यासारखं आहे. इथे पुढचं राजकारण याच घरात ज्या पद्धतीनं अनेक वर्षापासून आहे हा वारसा असा चालू राहील आणि शिवनेरीसारख्या शिवजन्मस्थळाचा आणखी जीर्णोद्धार व्हावा, विकास व्हावा, याकरता अतुलदादांना खूप बळ मिळो ही ईश्वरचरणी आणि त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या भावपूर्ण दोन शब्दाला मी या ठिकाणी आदरांजली देतो. ओम शांती. कानावर तो विषय आल्यानंतर मी माझी प्रतिक्रिया दिली की काँग्रेसमध्ये विलीन करण्याची पाळी जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गटावर येत असेल कारण आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अजितदादांसोबत आहे, तर त्यामुळे काँग्रेसमध्ये विलीन न होता त्यांनी सरळ दादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये विलीन व्हावं. जर त्या गोष्टीत तथ्य असेल, म्हणजे तशी विलिनीकरणाची चर्चा सुरू असेल, तर अजितदादांचं नेतृत्व प्रामाणिकपणे स्वीकारून त्यांनी राष्ट्रवादी उरला गट जो आहे तो मर्ज करावा आणि पुढच्या महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा द्यावी, अशी माझी त्या गटाला विनंती आहे.
त्यांना हे निमंत्रण.
विनंती आहे, निमंत्रण नाही म्हणतायत, ही विनंती आहे. आणि साहेबांना विनंती करेल एवढा मी मोठा नाही, पण साहेबांच्या नावाचा वापर करून डॉक्टर जितेंद्र आव्हाडांसारखी काही लोकं आहेत ज्यांच्या दहशतीमध्ये त्या पक्षातले काही आमदार जगतायत, तर त्यांनी त्यांच्या दहशतीत न राहता एका लोकशाहीच्या मार्गाने आम्ही चालतो आहोत यामध्ये येऊन जावं. कारण तथाकथित पुरोगामी किती बेगडी पुरोगामी आहेत हे लक्षात येतं. आणि पवार साहेबाचा पक्ष हा गहाण ठेवायला जितेंद्र आव्हाडांसारखे म्होरके पुढे आहेत. त्याच्यामुळे आमची विनंती आहे की काँग्रेसमध्ये अगोदरच ते बुडकं जहाज आहे, आता अशोकराव चव्हाणांसारखे मोठे नेते भाजपमध्ये गेले, त्याच्यामुळे काँग्रेसचं आता परिस्थिती फार चांगली असेल असं वाटत नाही. मग त्यांना जायचंच असेल तर त्यांनी राष्ट्रवादीत यावं अशी माझी त्यांना विनंती आणि एक प्रेमाचा मैत्री.
त्याच पद्धतीने या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे देखील संभाजी राजांच्या मा महानाट्यातून किंवा मालिकेंमधून शिवाजी महाराजांचा इतिहास सर्व घराघरात पोहोचवत आहेत. पण आता काय झालं की तुम्ही एकत्र होते, मागच्या वेळेस तुम्ही त्यांचा प्रचार देखील केलेला आहे. आत्ता अमोल कोल्हे आणि तुमचे संबंध कसे आणि त्यांच्यासाठी तुमचं काय योगदान असणार आहे?
संबंध निश्चितच पक्षापलीकडचे आमचे संबंध सुरुवातपासून होते, आताही आहेत, ते मी जपतोय. मी त्यांना माझा मोठा भाऊ मानतो, ते पण मला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. अजून लोकसभेचा उमेदवार ठरला नाही या मतदारसंघामध्ये, जेव्हा लोकसभेचा उमेदवार ठरेल, महायुतीमध्ये जर जागा ज्याला सुटेल आणि अजित दादा आणि तटकरे साहेब किंवा आमचा पक्ष जे आदेश देईल, शेवटी पक्षाचा प्रचार करायला यावंच लागेल. आता कुरुक्षेत्रावर जर उतरलो आहोत आणि समोर कोण आहे हे न पाहता युद्ध करणं हे माझं कर्तव्य असेल, मला माझ्या पक्षाचा आदेश पाळावा लागेल. मात्र कोल्हे साहेबाचे माझे सुरुवातीपासूनचे जे संबंध आहेत ते आजही कायम आहेत.
माहिती अशी मिळते की डॉक्टर अमोल कोल्हे पुन्हा अजित पवारांच्या सोबत येण्याची शक्यता आहे.
आता त्यांचं एकट्याच्याच नावाची माहिती, त्यापेक्षा अनेक लोक आहेत, मला नाव घेता येतील
नाही, बाबा आत्राम मागे म्हणाले होते की बाबा डॉक्टर अमोल कोल्हे आमच्या संपर्कात आहेत आणि खासदार कोल्हे म्हणाले हे वावडे आहेत.
नाही. त्यांनी स्वतः शपथपत्र लिहून दिलेलं आहे, त्या बाबतीत शपथपत्र सर्वांचेच जवळपास आहेत, त्याच्यामुळं योग्य वेळी ते योग्य निर्णय हा पक्षच अजितदादांसोबत असल्यामुळे सर्वच दादासोबत असतील असं आम्हाला अपेक्षा आहे.